अकोले अगस्ती सहकारी साखर कारखान्यावर कारखाना रोड ग्रामस्थांचा एक संचालक हा कायम स्वरूप घेतला जावा यासाठी कारखाना रोडच्या ग्रामस्थांनी आज कारखान्याचे कार्यकारी संचालक सुधीर कापडणीस यांना निवेदन दिलं असून आमच्या जमिनी या आम्ही अगस्ती सहकारी साखर कारखान्यासाठी दिल्यानं व आमच्या या अगस्ती साखर कारखान्यासाठी त्याग असल्यानं आमचा एक संचालक हा दर पंचवार्षिक संचालक मंडळात असला पाहिजे अशी मागणी आज आक्रमकपणे मांडली आहे.
30-32 वर्षापासून कारखाना रोडचे मूलभूत 3 ते 4 प्रश्न होते, ज्यात की प्रथम कारखाना रोड होता, त्याच्यानंतर कारखान्यातील कर्मचारी जे परमनंट केले गेले नव्हते आणि तिसरा महत्त्वाचं म्हणजे एक कायमस्वरूपी कारखाना रोडचा एक संचालक असावा. त्यातील एक पहिला मुद्दा जो आहे कारखाना रोडचा, तो आमदार साहेब तसेच गायकर साहेब यांच्या प्रयत्नातून तो मार्गी लागलेला आहे. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झाले आहे. प्रथमतः मी त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. दुसरा जो मुद्दा होता की आमचे मुलं कर्मचारी इथे बऱ्याच वर्षापासून काम करत होते, तोही मुद्दा आज बऱ्यापैकी त्यांनी मार्गी लावलेला आहे, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. परंतु आता जो राहिलेला आहे महत्त्वाचा मुद्दा की आमच्या ज्या समस्या आहे त्या मांडण्यासाठी आम्हाला 10-20 लोकांना कायम इथं कारखान्यावर यावं लागतं. तर आम्ही एक कारखाना प्रशासनाला तसेच चेअरमन, व्हाईस चेअरमन, आमदारांना आम्ही विनंती करतो की आमचा एखादा प्रतिनिधी म्हणून एक संचालक येथे घ्यावा आणि त्याची आता ही खरी योग्य वेळ आहे. कारखानाही अडचणीत आहे, आम्ही सर्व गोष्टी समजू शकतो, परंतु गेल्या 25-30 वर्षापासूनचा हा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तो मार्गी लावावा ही नम्र विनंती.
या ठिकाणी आज शेटे शंकर नाईकवाडी सर्वस्व जमीनधारक जगताप असतील या ठिकाणी आम्ही कारखान्यावरती माननीय चेअरमन साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय असा होता की संस्था ज्या टायमाला अगस्ती कारखान्याची उभारणी झाली त्या टायमाला संचालक ज्या टायमाचं जे संचालक मंडळ होतं, चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, त्यांनी जमीनधारकांना आम्हाला एक शब्द दिला होता की जोपर्यंत ही वास्तू आहे, अगस्ती कारखाना आहे, तोपर्यंत जमीनधारकांचा कायमस्वरूपी एक संचालक आम्ही या संस्थेवरती ठेवू. आणि गेले मला वाटतं त्याच्यानंतर 10 वर्ष त्यांनी तो शब्द पाळला आणि त्याच्यानंतर कुठं काय खलबत्त काय झालं आणि जो जमीनधारकांचा संचालक कायमस्वरूपीचा जो शब्द होता तो शब्द या संचालक मंडळाने फिरवला आणि गेले अनेक वर्षापासून जो मुद्दा होता, रेंगाळलेला मुद्दा होता, तो या संस्थेवरती आमचा संचालक असला पाहिजे म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ जमीनधारक या ठिकाणी अर्ज घेऊन या ठिकाणी आलो होतो. आणि या ठिकाणी आम्ही जी मागणी केलेली आहे संचालक मंडळाकडं का आमचा या ठिकाणी जमीनधारकांचा एक संचालक कायमस्वरूपी असला पाहिजे, या मागणीचं निवेदन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे.
समस्त जमीनधारक अगस्ती कारखाना रोड आम्ही सर्वजण या ठिकाणी एक विषय घेऊन आलो होतो की दरम्यानच्या काळामध्ये कारखान्याचे एक संचालक हे दिवंगत झाले आणि त्यांच्या जागेवरती दुसऱ्या संचालकाची निवड करायची आहे, असे एक याच्या नियमानुसार, कारखान्याच्या नियमानुसार ती प्रक्रिया चालू आहे. तर कारखाना उभारणीपासून ज्यावेळेस कारखान्याची उभारणी झाली त्यावेळेस आमच्या सगळं ग्रामस्थांना एक त्यांनी शब्द दिला होता त्यावेळेच्या बॉडीने का तुमच्या जमीनधारकांमधून एक स्वीकृत संचालक कायम घेऊ, कायम हा शब्द होता. परंतु त्यावेळेस आदरणीय दिवंगत आमच्या दादांना, रावसाहेब दादांच्या माध्यमामधून 10 वर्ष एक संचालक त्यांनी आमच्यावर संचालकपद दिलं. त्याच्यानंतर अद्यापपर्यंत आमचा संचालक पुन्हा कारखान्याने घेतलेला नाही आहे. जो कायम शब्द त्यांनी ठेवला होता स्वीकृतचा, तोही पाळला नाही आणि आता एक संचालक कारखान्याने आमच्यावाला घ्यावा ही मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलो. त्या विषयाचं निवेदन आम्ही कारखान्यात दिलेले आहे. तरी चेअरमन साहेबांना, व्हाईस चेअरमन साहेबांना, संचालक मंडळाला विनंती आहे की आपण या गोष्टीचा बारकाईने विचार करून आमच्या सर्व जमीनधारकांमधून एक संचालक कायम आपण या ठिकाणी घ्यावा अशी विनंती करतो.
कारखाना स्थापनेपासून सदर कारखान्यावर फक्त 10 वर्षच कारखाना ग्रामस्थांचा शब्द पाळला गेला. मात्र नंतरच्या कालावधीत ग्रामस्थांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं आता कारखाना रोड ग्रामस्थ हे रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी अकोले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नितीन नाईकवाडी, नगरसेवक नवनाथ नाईकवाडी, सचिन शेटे, संदीप भानुदास शेनकर, भागवत शेटे, राहुल शेटे, संतोष नाईकवाडी, आबा नाईकवाडी, संदीप भाऊसाहेब शेनकर, प्रशांत जगताप, बाबा नाईकवाडी, नारायण शेटे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.